आणि आपलं नशीब एवढं चांगलं आहे की भाई क्लास आहे.
उत्सवातून समाजसेवेकडे.
मोरया. 15-16 फुटाची मूर्ती आहे, आजपर्यंत अशी पाहिलेली नव्हती. या वर्षीची बॅलन्सिंगची मूर्ती, टिश्यू पेपर पासून बनलेली सर्वात उंच मूर्ती आहे. महाभारतावरती थीम आहे
आवर्जून सांगेल मूर्तीच्या कन्सेप्टबद्दल.
अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येऊन जाईल.
तुमच्याकडे सगळं मिळते.
आणि खूप भव्य दिव्य असं इथे साकारलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
धक्काबुक्की काही न होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत खास मुंबई उपनगरामध्ये. आणि तिथे जाण्याचं खास कारण म्हणजे माघीचा गणेशोत्सव. म्हणजे माघीचा गणेशोत्सव म्हणजे कसं, आता माघीमध्ये गणपती जे येतात म्हणजे वेगवेगळ्या दिवसासाठी येतात. म्हणजे कोणाकडे 1.5 दिवसासाठी येतो, कोणाकडे 3 दिवसासाठी येतो, कोणाकडे 5 दिवसासाठी येतो, तर कोणाकडे 7 दिवसासाठी येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपनगरामध्ये जाणार आहोत माघीमधल्या मुंबईतील सर्वात उंच गणपतींचे दर्शन घेण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली ते 7 दिवसाचे गणपती या ठिकाणी असतात आणि आज ॲक्च्युली उत्सवाचा तो तिसरा चौथा दिवस आहे. तर आता आपण आहे प्रभादेवीमध्ये आणि पहिला स्टॉप आपण जाणार आहोत चारकोपमध्ये. म्हणजे कसं नुकतंच आपण गणपतीचं दर्शन घेतलं होतं, म्हणजे भाद्रपदमध्ये असेल ते गणेश चतुर्थीवाला. पण आजपर्यंत मी माघीच्या गणेशोत्सवामध्ये माघीच्या गणपतीचे दर्शन कधीही घेतलेले नव्हते आणि आज संडे आहे तर म्हटलं आज त्यानिमित्ताने आपण इथून निघतोय आणि पहिला आपण डायरेक्ट जाणार आहे चारकोपला. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे प्रत्येकाला दर्शन असेल, तिकडली माहिती असेल आणि इतर गोष्टी. चला गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपल्यासोबत आहे निलेश, म्हणजे तुम्ही ह्याला खास गणपतीच्याच व्हिडिओमध्ये बघत असाल. तर हे बघा, आता आपण प्रभादेवीमध्ये निघतोय आणि पहिला आपण दर्शन घेतोय सिद्धिविनायकचं. गणपती bappa मोरया. बघूया आपल्याला किती वेळ लागतोय आणि आपण जात आहोत बाईकने. तर फायनली आता आपण पोहोचलो आहोत चारकोपमध्ये आणि पहिल्या गणपतीचं आपण ज्या दर्शन घेणार आहे तो आहे चारकोपचा राजा, जो म्हणजे सेम टू सेम लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे. आणि मला बाहेरून एंट्रन्सवरनं गणपती दिसला ना भाई, प्रवासाचा जो थकवा होता ना एका क्षणामध्ये दूर झाला. म्हणजे ॲक्च्युली मला प्रभादेवीवरनं चारकोपला यायला 1 तास लागला. म्हणजे मी ट्रेनने येऊ शकत होतो, पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता की आपण जर वेगळे वेगळे गणपती आपण बघत असतो म्हणजे काही डिस्टन्सच्या अंतरावरती, तर ते तेवढं सोयीस्कर नाही पडत. म्हणजे रिक्षा करणं, पुन्हा चालत जाणं, त्याच्यामध्ये सर्व टाईम वगैरे निघून जातो. त्याच्यामुळे मी बाईकने येणं तेवढा ऑप्शन मी निवडला. आणि आता मी पहिला पोचलो आहे चारकोपच्या राजाच्या इकडे. आणि इथे आपण बघू शकतो जो भाई इकडला जो एरिया आहे ना, भला मोठा असा ग्राउंड, अशीच जागा उत्सवासाठी पाहिजे असते. तर आता आपण जाऊया आणि चारकोपच्या राजाचं दर्शन घेऊया. तर हा बघा, इथे आपण बघू शकतो चारकोपच्या राजाचा प्रवेशद्वार आहे आणि इथे बरोबर मध्ये आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी विराजमान केलेलं आहे. आणि संपूर्ण आपण इथे जो प्रवेशद्वार बघू शकतो खूप सुंदर आणि खूप भव्य दिव्य असा इथे साकारलेला आहे. खूप मस्त वाटलं एकदम. तर हे बघा, आता आपण इथे दर्शनासाठी जातोय. इथे वेगळे वेगळे असे बॅरिगेट्स लावलेले आहेत. म्हणजे कसं ज्या वेळेला गर्दी असते तेव्हा अशा गोष्टी सर्व कामाला येत असतात. आता आपण सकाळी आलो आहे त्याच्यामुळे आपल्याला तसं काही टेन्शन नाही, पण थोडीफार गर्दी आहे. आणि तिथे आपण बघू शकतो चारकोपचा राजा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. जाऊया दर्शनाला. गणपती bappa मोरया.
तर आता आपण चारकोपच्या राजाच्या इकडे आलो होतो आणि माघी गणेशोत्सव म्हणजेच गणपती बाप्पाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तर इथे चारकोपच्या राजाच्या गणपतीच्या समोर या ठिकाणी असा पाळणा ठेवलेला आहे आणि बाप्पाच्या इथे बाळ म्हणून ठेवलेलं आहे. इथे आपण बघू शकतो हा पाळणा आहे, बाजूलाही सर्व खेळणी वगैरे आहे. म्हणजे इथे या ठिकाणी प्रॉपर जन्मोत्सव साजरा झालेला आहे आणि ॲक्च्युली 7 दिवसाचा इथे गणपती आहे. तर तुम्ही या बाप्पासोबत इथे जन्मोत्सव पण साजरा करू शकता. गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा इथे आपण समोर बघू शकतो खूप सुंदर आणि खूप मस्त असा या ठिकाणी चारकोपचा राजा आहे. आणि आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपण पहिल्याच वर्षी या ठिकाणी आलो आणि चारकोपच्या राजाची आता या ठिकाणी सकाळच्या आरतीला सुरुवात होते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा बरा.
तर बघा इथे आपण बघू शकतो चारकोपच्या राजाच्या इथे प्रत्येक या ठिकाणी भक्ताला चरण स्पर्श करायला मिळते आणि गणपतीची मूर्ती आपण बघू शकतो खूप सुंदर वाटते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जबरदस्त या ठिकाणी सजवलेली आहे. चारकोपच्या राजाचा विजय असो आणि गणपती बाप्पा मोरया. तर इथे आता आपण चारकोपच्या राजाजवळ आलोय आणि ते चारकोपच्या राजाचे आपल्यासोबत इथे सदस्य, कारणाकारी सदस्य आहेत.
बरं, नमस्कार, जय गणेश.
नमस्कार मित्रा. हा हा, जय गणेश. मला सांग की इथे चारकोपच्या राजाचं किती वर्ष आहे यावर्षी इकडे?
आपण आता या 22व्या वर्षी पदार्पण केलेलं आहे.
ओके,
2006ला आपली स्थापना झालेली आहे.
अच्छा. सर्वात प्रथम म्हणजे गणपतीची मूर्ती खूप सुंदर आहे.
धन्यवाद.
म्हणजे आल्यावरती माझ्या डोळ्यासमोर पहिला लालबागचा राजा समोर उभा राहिला आणि डेकोरेशन पण त्याला खूप असं साजेसं असं मस्त केलेलं आहे.
बरं, ओके.
हां, तर कसं काय सांगशील तुमच्या याच्याबद्दल, सगळ्याबद्दल?
मूर्तिकार आपले बघाल तर फेमस, वर्ल्ड फेमस संतोष रत्नाकर कांबळी दादा.
हां, जे लालबागच्या राजाचे मूर्तिकार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तेच आपले मूर्तिकार आहेत. तर त्यांचीच ही पूर्ण मॅजिक हे ज्यांनी केलेलं आहे ते तेच करतात दरवर्षी.
हां
इथे डेकोरेशन आपलं हे याच पद्धतीने असतं प्रत्येक वर्षी.
हां
पाठी तुम्ही बघाल तर स्टेज आहे आपला, तिकडे सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि आज ब्लड कॅम्पही लागलेला आहे.
हां, सुंदर.
तर मंडळाच्या मार्फत असे सामाजिक कार्यही होत असतात आणि तसंच लोकांना दर्शनही भेटतं.
हां
ज्यांना लालबागच्या राजाचे दर्शन भेटत नाही तर चारकोपचा राजा हे प्रति लालबाग असं ओळखलं जातं.
हां, म्हणून ओळखलं जाते. हां
त्यामुळे ज्यांना तिकडे दर्शन मिळत नाही ते इथे एकदम धक्काबुक्की काही न होता प्रेमाने शिस्तीबद्ध पद्धतीने असं दर्शन होतं लोकांना.
हां, आणि दरवर्षी गणपती 7 दिवसाचाच असतो ना?
येस, दरवर्षी 7 दिवसाचा गणपती असतो, 7व्या दिवशी विसर्जन असतं.
ओके. आणि यावर्षी तुम्हाला वाटतं 28 तारखेला विसर्जन आहे.
येस, 28 तारखेला बुधवार येतोय, त्या दिवशी विसर्जन आहे.
हां, ओके, ठीक आहे, चालेल. Thank you, भेटून खूप छान वाटलं. गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता आपण निघूया पुढच्या दर्शनासाठी.
तर हे बघा, आता आपण दुसऱ्या गणपतीच्या आकडे आलो आहे, तो म्हणजे चारकोपचा पेशवा. आणि इकडलं सांगायचं म्हणजे जर तुम्ही रात्री या ठिकाणी आलात ना, म्हणजे संध्याकाळच्या टाईमला, तर इथे वेगवेगळे सर्व स्टॉल्स आहेत आणि सकाळ आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी लावलेलं नाही आहे. आपण चाललो आहे आता चारकोपच्या पेशव्याच्या इकडे आणि सगळे गणपती हे चारकोपमध्ये बाजूबाजूच्या सेक्टरमध्ये आहेत. आणि इकडे ॲक्च्युली हे मला मस्त वाटलं की सर्व शॉपिंगच्या गोष्टी आहेत, म्हणजे कुठले खाद्यपदार्थ म्हणा किंवा डेलीच्या वस्तू म्हणा. आता इथे बघा रात्रीची गर्दी असते, संध्याकाळची गर्दी असते, त्याच्यामुळे सगळे सर्व लाईनसाठी बनवलेलं आहे आणि सर्व लाईन फिरत आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. चारकोपच्या पेशव्याचा विजय असो. बघूया कसा वाटतोय ते.
एक नंबर आहे.
ओ वाव, संपूर्ण या ठिकाणी असं काळोख केलेला आहे. आतमध्ये त्या बाजूला आपण बघू शकतो संपूर्ण असा महल केलेला आहे आणि गणपती bappa त्या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि खूप छान पद्धतीने तिकडे गणपती सजवला पण आहे. जाऊया आपण गणपतीच्या दर्शनासाठी त्याच्या चरणाजवळ. तरी बघा या प्लॅटफॉर्मवरनं आपण जातोय तिकडे खालच्या बाजूला उतरायला इथे मोठमोठे अशा समया वगैरे केलेल्या आहेत आणि चारकोपचा पेशवा इथे आपल्यासमोर आहे. गणपती bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. म्हणजे मला वाटतं जवळपास ही एक साधारण तसं बघायला गेलं तर एक 15 ते 15-16 फुटाची मूर्ती आहे. तर ही जी समोर आपण बघतोय चारकोपच्या पेशव्याची मूर्ती, त्याचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार किरण जाधव. आणि हे मूर्तिकार ॲक्च्युली मी ते विचारलं ना तर ते बोरिवलीमधले मूर्तिकार आहे. आणि चारकोपच्या पेशव्याचं यंदाचं हे 11वं वर्ष आहे आणि खूप सुंदर देखाव्यामध्ये या ठिकाणी बाप्पाला विराजमान केलेलं आहे. माघी गणेशोत्सवमधला हा गणपतीचं मंडळ आहे. तर आता आपण पोहोचलो आहोत चारकोपच्या चिंतामणीजवळ. चारकोपचा चिंतामणी माघी गणेशोत्सव मंडळ म्हणजे आजचा आपला तिसरा गणपती. आणि हा इकडला सुंदर असा प्रवेशद्वार आहे आणि इथून आता आपण आत चाललो आहे. गणपती bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे बघा इथेही आहे ती चारकोपच्या चिंतामणीची या ठिकाणी पूजेची मूर्ती आहे. खूप सुंदर. आणि ॲक्च्युली खरं तर मी पूजेची मूर्ती आजपर्यंत अशी पाहिलेली नव्हती. म्हणजे स्वयंभू पद्धतीची या ठिकाणी गणपती या ठिकाणी विराजमान झालेला आहे. गणपती bappa मोरया. आणि असं वाटते कुठल्या अष्टविनायकच्या गणपतीपैकी हा कुठला तरी गणपती आहे. त्याच्या बाजूला इथे आपण बघू शकतो चिंतामणी आणि गणपतीची जी मागची प्रभावळ आहे ती आपण इथे पाहू शकतो. श्री गणपती स्तोत्र म्हणजे साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका त्या ठिकाणी मागे तिकडे आहे आणि पुढे आपला bappa विराजमान झालेला आहे. खूप सुंदर पोजमध्ये गणपती bappa आहे. छान गणपती bappa मोरया. आणि इथे पण आपण पाहू शकतो प्रत्येक गणपतीचे या ठिकाणी आपण चरणस्पर्श करू शकतो. आणि तिकडे मागच्या बाजूला पेंटिंग वगैरे काढलेली आहे, म्हणजे या वर्षीच्या इकडल्या चिंतामणीची. तर इथे आता आपल्यासोबत मित्र आहे जो चारकोपच्या चिंतामणीचा या ठिकाणी कार्यकर्ता आहे. नमस्कार मित्रा, नाव का तुझं?
नमस्कार. सागर थोरात.
अच्छा, इथे आपल्यासोबत सागर आहे. सागर, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गणपती खूप छान वाटतोय आणि तुमच्या यावर्षी मंडळाचं म्हणजे किती वर्ष आहे?
11 वर्ष आहे.
अच्छा, 11 वर्ष या ठिकाणी म्हणजे गणपती bappa तुमच्या इकडे येतोय. आणि मूर्तिकार कोण आहे?
हो हो. गौरव मरगज, समीक्षा आर्ट्स.
अच्छा, गौरव, म्हणजे गौरव दादा या ठिकाणी मूर्तिकार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला मूर्ती आवडली, पण मूर्तीचा कन्सेप्ट ॲक्च्युली तुझ्याकडनं मला समजलं तर बरं होईल.
नक्कीच नक्कीच, मी आवर्जून सांगेल मूर्तीच्या कन्सेप्टबद्दल. आपल्याकडे ही जी मूर्ती आहे हे गणपती स्तोत्र आहे जे नारदांनी रचलेलं आहे, म्हणून ह्या आपल्या संकल्पनेमध्ये वरती नारद आहेत आणि गणपतीचं स्तोत्र हे नारदांनी लिहिल्यामुळे आपण नारदांचा तिकडे समावेश केलेला आहे.
हां हां हां,
गणपतीचं स्तोत्राचं 6 महिने पठण केल्याने आपल्याला त्याची पूर्ण सिद्धी प्राप्त होते.
ओके,
ही आपली त्याच्या मागची कन्सेप्ट आहे.
अच्छा, हां, गणपती खूप छान वाटतं. आणि दरवर्षी 7 दिवसातच असतो काय?
नाही, या वर्षीपासून आपण 11 वर्षापासून आपण 7व्या दिवसाला सुरुवात केलेली आहे.
मग पहिला तरी किती वर्षाचा असायचा मग?
पहिली 10 वर्ष आपण 5 दिवसांचा होता,
अच्छा, म्हणजे 5 दिवसाचा होता, तर या वर्षीपासून तो 7 दिवसाचा असणार आहे.
7 दिवसाचा झाला.
आणि मग दरवर्षी गणपतीच्या म्हणजे गणेशोत्सवाच्या निमित्त या ठिकाणी मग असे कोणत्या कोणत्या प्रकारचे कार्यक्रम असतात?
हां, गणपतीसाठी आपण दरवेळेला साधारण आपलं जे टार्गेट असतं ते आपल्या विभागातले लोकं, तर त्यांच्यासाठी आपण महिलांसाठी पाककला ठेवतो, चित्रकला ठेवतो, हळदी कुंकू ठेवतो, रक्तदान शिबिर ठेवतो, मेडिकल कॅम्प ठेवतो, असे आपण अनेक बरेच कार्यक्रम करतो.
हां, ओके, हां, वा, अच्छा, हां, खूप सुंदर. आणि ॲक्च्युली कसं आहे की उत्सव म्हटला तर असे सगळे कार्यक्रम हे साजरे झालेच पाहिजे. ठीक आहे, चालेल, thank you.
बरोबर बरोबर.
तुला भेटून खूप छान वाटलं. गणपती bappa.
मोरया. अजून एक मला विशेष सांगावंसं वाटेल की आपलं हे 11वं वर्ष आहे. ठीक आहे, 11व्या वर्षी स्तोत्रामध्ये लिहिलेलं आहे 11वे गणपती.
हां,
11वं वर्ष असल्यामुळे आपण हे गणपती स्तोत्र आणून 11वे गणपती हे आपण स्वरूप आणलेलं आहे.
खूप छान. म्हणजे ॲक्च्युली गणपती bappa विराजमान व्हायच्या अगोदर तुमची कॉन्सेप्ट रेडी होती.
रेडी होती, आपण तो लक्षात घेऊनच ही आपण कॉन्सेप्ट रेडी केलेली आहे.
मस्त, thank you.
Thank you.
तर आता आपण जे चारकोपमधले कांदिवलीमधले जे आपण गणपती बघतोय तर तिथे यायचं कसं? तर म्हणजे ॲक्च्युली जर तुम्हाला जास्त गणपती पाहायचे असतील तर तुम्ही पर्सनल व्हेकलनी येणं हे बेस्ट ऑप्शन आहे. कारण कसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी थोड्या थोड्याशा ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर बाईक वगैरे किंवा कार वगैरे असेल तर ते सोयीस्कर पडते. त्याच्यामुळे मी डायरेक्ट बाईकने आलो होतो. पण जर कोणी पब्लिक ट्रान्सपोर्टने जर येत असेल तर ह्याच्यापेक्षा इथं जर यायचं असेल तर जवळचं वेस्टर्न रेल्वेचं स्टेशन आहे कांदिवली. कांदिवलीपासून एक साधारण 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती हे चारकोप सेक्टर 8, 7, 6 वगैरे सर्व आहेत. तुम्ही चारकोपमध्ये कुठेही उतरलात ना तरी बाजूबाजूच्या म्हणजे 4-4, 5-5, 2-2 बिल्डिंग असे सोडून सगळे या ठिकाणी गणपती आहेत. आपण जसे जसं फेमस आणि चांगले चांगले गणपती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर तुमच्यावरती आहे की कसं यायचं. आणि हे सर्व गणपती आहेत ते 28 जानेवारीला विसर्जन होणार आहेत. म्हणजे दरवर्षी हे 7 दिवसाचे या ठिकाणी असतात. माघी गणेशोत्सवामध्ये सर्वात प्रसिद्ध आणि उंच गणपती म्हणून. तर चला आता आपण निघूया चौथ्या गणपतीजवळ.
तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत चारकोपच्या सम्राटच्या इकडे आणि चारकोपच्या सम्राटच्या वरती या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी दाखवलेले आहेत. त्याचं कारण तुम्हाला आतमध्ये समजेल. आता आपण इथे प्रवेश करतोय. चप्पल आपण ऑलरेडी काढलेली आहे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला आतमध्ये चाललो आहोत. चला, तो पहा या वर्षीचा चारकोपचा सम्राट कानडा राजा पंढरीचा म्हणजेच विठुरायाच्या रूपामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बॅलन्सिंगची मूर्ती आहे. इथे आपण पाहू शकतो ganpati संपूर्ण त्या ठिकाणी नाचतो आहे आणि या गणपतीला पाहून मला आठवण झाली तेजुका मेन्शनच्या गणपतीची. खूप सुंदर विठुरायाच्या रूपामध्ये आहे. गणपती bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप छान. कशी वाटली मूर्ती?
एक नंबर वाटलं.
हां, म्हणजे तेच बोललो, तेजुका मेन्शनची आठवण आली.
तेजूबाईची आठवण आली.
जबरदस्त वाटते ना, फुल बॅलन्सिंग मूर्ती. हे बघा, माघी गणेशोत्सवमधली या वर्षीची बॅलन्सिंगची मूर्ती जबरदस्त विठ्ठलाच्या रूपामधली. आणि ॲक्च्युली सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेवढीच उंच पण आहे. म्हणजे मला वाटते की जवळपास आरामात 20 फूट तर आरामात असेल ganpati. भारी. आणि या ठिकाणी आपण ही पूजेची मूर्ती बघू शकतो, ती पण खूप सुंदर आहे. गणपती bappa मोरया. तर इथे आहेत आता आपल्यासोबत चारकोपच्या सम्राटचे अध्यक्ष. नमस्कार दादा. हां, नाव का तुमचं?
किशोर सुभाष पेडणेकर.
अच्छा, किशोर दादा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे माघीचा गणेशोत्सवाबद्दल मी चारकोपमध्ये पहिल्यांदा आलो यावर्षी. म्हणजे दरवर्षी फक्त सोशल मीडियावरती वगैरे पाहतोय, पण आज सुट्टी होती त्याच्यामुळे म्हटलं आज आपण या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खूप आवडली मूर्ती.
धन्यवाद.
म्हणजे खरी तसं बघायला गेलं तर दरवर्षीचा जो तेजुका मेन्शनचा ganpati असायचा, म्हणजे पूर्वीचा बॅलन्सिंगचा ganpati, तशा प्रकारची मला इथे मस्त वाटलं.
बरोबर.
मूर्तिकार पण तेच आहेत ना, राजन झाड?
राजन विठ्ठल झाड.
हां, तर यावर्षी तुमच्या मंडळाचं कितवं वर्ष आहे?
दादा नमस्कार, मी चारकोपचा सम्राट मित्रमंडळाचा अध्यक्ष. यावर्षी आपल्या मंडळाचा 18वा वर्ष आहे.
ओके. आणि म्हणजे दरवर्षी मूर्ती एवढीच मोठी असते मग?
दरवर्षी आमची ही तेजुकायाची जी मूर्ती असते सेम त्याच प्रकारात आम्ही गेले 4 वर्ष ही मूर्ती आणतोय आणि राजनभाई झाड हे आमचे मूर्तिकार आम्हाला चांगला सपोर्ट करून सेम जसं आम्ही तेजुकायाचं हे बघता तुम्ही तसंच आपण माघीमध्ये ही मूर्ती आपण संकल्पना घेऊन येतो हे राजनभाई झाड यांच्या माध्यमातून.
हां हां, कारण मी जेव्हा गेटमधून आतमध्ये प्रवेश केला ना, माझ्या तोंडातून पहिलाच शब्द आला तेजुका मेन्शनची आठवण आली.
बरोबर.
खूप सुंदर. काय सांगाल तुम्ही आपल्या मंडळाबद्दल?
मंडळाबद्दल सांगायचं तर मंडळाला 18 वर्ष पूर्ण झाली आहेत. 2008 पासून हे मंडळ कार्यरत आहे माघी गणेशोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी.
हां
ह्या मंडळामध्ये सामाजिक कार्य पण होतात, उत्सवातून समाजसेवेकडे हा आमचा मूल मंत्र आहे मंडळाचा.
हां, मस्त. कारण की उत्सव साजरे आपण करतो त्याच्यामुळे समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो आणि ते होणं पण तेवढंच महत्त्वाचं असते.
बरोबर बरोबर.
तुम्हाला भेटून खूप छान वाटलं, खूप छान माहिती दिलात. गणपती bappa.
मोरया.
तर हे बघा, आता आपण आलो आहोत चारकोपच्या सम्राटच्या इथे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत सगळीकडच्या गणपतीच्याकडले शॉप बंद होते, पण नेमकं आपल्याला या दादांच्या इकडलं आपल्याला ओपन भेटलं, जिथे या दादांनी संपूर्ण कोकणी मेवा या ठिकाणी लावलेला आहे. दादा, तुम्ही यावर्षी इथे गणपतीसाठी आहात की तुमचं स्टॉलच इकडे असते?
स्टॉल म्हणजे आम्ही दिवाळीला मुंबईमध्ये येतो.
ओके,
दिवाळी येऊन लास्ट घाटकोपर.
म्हणजे तुम्ही मालवणी महोत्सव, कोकण महोत्सव फिरत असतात, त्या ठिकाणी तुमचे स्टॉल असतात.
हा, मग मालवण महोत्सव स्टॉल.
आता ganpati आहेत म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेले आहे.
हा, ganpati या ठिकाणी आलो गणपतीसाठी.
हां हां, तर हे बघा, इथे आपण बघू शकतो यांच्याकडे प्रत्येक कोकण मेवा या ठिकाणी मिळतोय. म्हणजे उदाहरणार्थ इकडे आपण बघू शकतो, इथे लाडू आहे, इथे खाजा आहे, इथे पीठ आहे, इथे मसाला आहे, इथे तांदूळ आहे, इथे सगळे वेगळे वेगळे आगळ वगैरे, इथे आवळा सुपारी आहे, इथे अलिपाक आहे, इथे चटण्या आहेत, परत इथे मिरच्या वगैरे आहे, इथे कोकम आहे, इथे कोकम सरबत आहे, मसाले आहेत, पोहे आहेत.
सरबत आहे.
म्हणजे तुमच्याकडे सगळं मिळते.
सगळं सगळं.
हां, म्हणजे जे कोकणातले जे पदार्थ आहेत, जे कोकणातले उत्पादक आहेत, ते तुमचं या ठिकाणी स्टॉल आहे. ओके, ठीक आहे. तुम्हाला तरी या क्षेत्रामध्ये तरी असा व्यवसायामध्ये किती वर्षाचा अनुभव आहे?
मला आता 18 वर्षे आले.
18 वर्ष, खूप झाले. आणि तुम्ही कुठले कोकणातले?
हा, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग.
अच्छा, वेंगुर्लामधले. आम्ही रत्नागिरीचे. ओके, ठीक आहे. चला, चालू दे, असाच तुमचा व्यवसाय वाढत राहू आणि आपला कोकण मेवा आहे तो सगळ्यांसमोर पोहोचत राहू. चला, thank you. नाव का तुमचं म्हणालात?
नितीन पाटील.
अच्छा, नितीन पाटील दादा. ठीक आहे, thank you. चला, बाय. आणि आता आपण पोहोचलो आहोत चारकोपच्या विघ्नहर्त्याजवळ. या ठिकाणी संपूर्ण हा प्रवेशद्वार आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि इथे सुंदर आहे, एक साईडने जायचं आहे, एक साईडने बाहेर यायचं आहे. इथून आपण चाललो आहे आणि या ठिकाणी सुद्धा आता आरती सुरू आहे. खूप प्रशस्त असं या ठिकाणी सभामंडप आहे. आतमध्ये त्या ठिकाणी ganpati bappa विराजमान झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. ganpati bappa Morya आणि मंगलमूर्ती मोरया. इथे आपण बघू शकतो, इथे आरती चालू आहे आणि समोर इथे पूजेची मूर्ती आहे. ही पण मूर्ती खूप छान वाटते आणि ही पण छान वाटते. ganpati bappa Morya. चला, तर बघा, आता आपण पोहोचलो आहोत माघी गणेशोत्सव मंडळ चारकोप, चारकोपचा परमेश्वर. आणि इकडली खासियत म्हणजे टिश्यू पेपर पासूनची ही मूर्ती. तर हा बघा, चारकोपचा परमेश्वर टिश्यू पेपर पासून बनलेली माघी गणेशोत्सवामधली सर्वात उंच मूर्ती. आणि मूर्ती एवढी देखणी आहे ना, एवढी देखणी आहे ना की कोण बोलूच शकत नाही की ही टिश्यू पेपर पासून बनलेली मूर्ती आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो चलचित्र आहे आणि ॲक्च्युली ही मूर्ती आहे ना ती संपूर्ण हायड्रोलिक आहे ट्रॉलीवरती, म्हणजे संपूर्ण ती 360 फिरते. शेषनागावरती ganpati विराजमान झालेला आहे आणि खूप सुंदर पद्धतीने ganpati सजवलाही आहे आणि मूर्ती पण खूप छान वाटते. मूर्तिकार आहे त्याचे राजेश मयेकर, म्हणजे पेशवा आर्ट्स विलेपार्लेमधले, आणि खूप सुबक मूर्ती आहे आणि आतापर्यंतच्या मधली मला सर्वात भारी वाटलेली मूर्ती आहे. ganpati bappa Morya.
तर हे बघा, या ठिकाणी ॲक्च्युली सत्यनारायणची महापूजा चालू आहे आणि इथे सर्व ते माहिती दिलेली आहे. चारकोपचा परमेश्वर, चारकोपमधील कागदापासून पर्यावरण भव्य टिश्यू पेपर मूर्ती बनवणारे माघी गणेशोत्सव मंडळ. आणि इथे बघू शकतो आपण जवळून ही मूर्ती पाहतो आता, खूप सुंदर वाटते. शेषनाग गणपतीची पोच पण खूप सुंदर आहे आणि गणपती तिकडे शेषनागाच्या त्याच्यावरती बसलेला आहे, जबरदस्त वाटतोय. आणि जवळून मूर्ती जी बघायची मजा आहे ना ती भाई क्लास आहे, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया, खूप सुंदर. आणि डेकोरेशन पण एकदम छान केलं आहे, म्हणजे संपूर्ण गॅलेक्सी दाखवलेली आहे आणि भारी वाटते. चला आता आपण इथून निघतोय. तर टिश्यू पेपरपासून बनलेली सर्वात उंच मूर्ती आहे ही. तर हे प्रवेशद्वाराच्या इकडे आतमध्ये येऊन इथे आपण बघू शकतो कांदिवलीचा श्री माघी गणेशोत्सव. आणि बरं झालं सकाळी आलो, त्याच्यामुळे गर्दी तरी नाही आहे. चला तर चला आता आपण जाऊया कांदिवलीच्या दर्शनासाठी. हे बघा, इथे आपण बघू शकतो कांदिवलीचा श्री यावर्षी द्वारकाधीश म्हणून ओळखला गेलेला आहे, कारण समोर आपण बघू शकतो खूप सुंदर अशी मूर्ती, महाभारतावरती थीम आहे आणि श्रीकृष्णाच्या रूपामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झाले आहे. आपण गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जाऊया, पण इथे सर्वात महत्त्वाचं मला सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे कांदिवलीच्या श्रीचे दरवर्षीचे गणपती इथे दाखवलेले आहेत. आता इथे आपण बघू शकतो गेल्या वर्षीचा आहे, म्हणजे कांदिवलीचा 2025, इथे आहे 2024चा, हा 2023चा. दरवर्षी आपण पाहू शकतो खूप भव्य दिव्य या ठिकाणी मूर्त्या होत्या. 2022चा, 2021, 2021ची पण खूप छान वाटते. 2020, 2019, 2018, 17, 16, 15, 15च्या अगोदर वेगळे मूर्तिकार होते. 2014 आणि 2013. एक इकडे आपण बघू शकतो वरती बजरंगबली आहेत आणि त्या ठिकाणी अर्जुन आहे. इथे श्रीकृष्णाच्या रूपामधला द्वारकाधीश कांदिवलीचा श्री विराजमान झालेला आहे आणि इथे खाली कर्ण आहे. खूप उंच मूर्ती आहे, रेश्मा विजय खातू यांची मूर्ती. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे चिंचपोकळीच्या चिंतामणीची तुम्हाला नक्की आठवण झाली असेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कशी वाटली मूर्ती?
एक नंबर वाटली.
हां, जबरदस्त ना? या ठिकाणी सेम चिंतामणी.
चिंतामणीसारखीच वाटते पण.
आणि तुला माहिती आहे, कंटाळून तू इकडे येत नव्हतास आणि इकडे आल्यावरती कसं, हां, एक नंबर मूर्ती.
नाही, मूर्ती बघून भारी वाटते.
चला आपण जाऊया दर्शनासाठी. तर बघा, आता आपण इथे गणपतीच्या मंडपाजवळ आलेलो आहे आणि इथे तुम्ही गणपती बाप्पाचा चरण स्पर्श करू शकतात. आणि जवळून तुम्हाला दाखवतो आता कांदिवलीच्या श्रीची 2026ची गणपतीची मूर्ती. माघी गणेशोत्सव म्हणून खूप प्रसिद्ध आहे कांदिवलीचा श्री आणि खूप छान मूर्ती वाटते. मूर्तिकार रेश्मा विजय खातू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर इथे तुम्ही आता मागे जो बघतायत कांदिवलीचा श्री, तो माघी गणेशोत्सवामधला सर्वात प्रसिद्ध आणि उंच गणपती म्हणून ओळखला जातो. आणि या गणपतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती 11 दिवसाचा असतो आणि यावर्षी तो 1 फेब्रुवारीला विसर्जन होणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जे चारकोपमधले जे गणपती बघितले ते 7 दिवसाचे होते आणि हा गणपती आहे तो 11 दिवस असणार आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल, तुम्ही जर कांदिवलीमध्ये जर येणार असाल, आला असाल तर तुम्ही या गणपतीच्या दर्शनासाठी नक्की व्हिजिट करू शकता. तुम्हाला या गणपतीची मूर्ती नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला जर पॉसिबल नसेल तर आपली व्हिडिओ तुमच्यासाठीच बनलेली आहे, घर बसून तुम्ही नक्की दर्शन घ्या. तर बघा कांदिवलीच्या श्रीच्या इकडे आपल्या इथे मित्र भेटलेले आहे. नमस्कार मित्रा.
नमस्कार, नमस्कार.
हां, नाव का तुझं?
अजय गोरेगावकर.
अच्छा, इथे अजय आहे. मला सांग की यावर्षी तू आता कांदिवलीच्या श्रीच्या दर्शनासाठी आलास तर तू हा पहिला गणपती बघितलास की अगोदरचे बघून?
हां. नाही, याच्या अगोदर चारकोपचा राजा केला, पेशवा केला, चिंतामणीही केलं आणि सम्राटही केला.
ओके, हां,
तर आमचं जे कांदिवली आहे, जसं भाद्रपद महिन्यामध्ये लालबाग परळ असतं, तसं आमचं माघी गणपतीमध्ये तुम्ही नक्की या आमच्या कांदिवलीला, तुम्हाला अक्षरशः अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येऊन जाईल.
बरोबर, एक नंबर बाबा.
<chuckles>
कसं आहे की मी ॲक्च्युली दरवर्षी मागे गणेशोत्सवाबद्दल मी इकडले गणपती फक्त बघत होतो, म्हणजे सोशल मीडियावरती व्हिडिओ म्हणा किंवा फोटो म्हणा, पण प्रत्यक्षात मध्ये मी यावर्षी पहिल्यांदा आलो.
ओके. हो.
सगळे गणपती भारी होते आणि जे भाद्रपद महिन्यामधलं जे तो कम्पॅरिझन केलंस तेच कम्पॅरिझन मला इथे आठवलं.
हो. नाही, खूप छान आहे आमच्या इकडे. आणि असेच नाही, बाकीचे पण तुम्ही पोयसरला वगैरे पण जाल ना, तिकडेही गणपती तुम्हाला असं वाटणार नाही की आपण भाद्रपद महिन्यात आहोत की आपण माघ महिन्यात आहोत.
हां हां, म्हणजे ॲक्च्युली मला एक अजून एक जाणवलं की भाद्रपद महिना म्हटलं तर मुंबई शहर आणि माघ म्हटलंच तर मुंबई उपनगर.
हो. आमचं उपनगरमध्ये या.
हां, ठीक आहे, चला भेटून खूप छान वाटलं.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you. तर आता आपले गणपती बघून ॲक्च्युली झाले आणि आतापर्यंत आपण जे गणपती बघितले त्याच्यामधले तुला कुठले कुठले आवडले?
मला तीन गणपती आवडले.
हां, कुठले?
तो तर एक तर आहे तेजूकायसारखा दिसणारा सम्राट आणि एक तर आहे पेशवा आणि कागदी आणि तिसरा आहे तो हा.
हां, चारकोपचा सम्राट. हां, अच्छा, तो कागदी मूर्तीवाला. हां हां, ॲक्च्युली सगळेच गणपती चांगले, पण तीन ते जबरदस्त होते.
खूप पण तीन चांगले वाटले.
हां, तर चला मित्रांनो, आता आपण जो माघी गणेशोत्सवासाठी आपण घरातून निघालेलो आहोत आणि आपण गणपतीचे पाहिले, ते या व्हिडिओ आपली आता इथे संपते. याच्यामध्ये आपण चारकोपमधले सगळे गणपती बघितले आणि त्याच्यानंतर हा कांदिवलीचा शेवटचा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. सगळेच गणपती खूप छान होते, पण त्याच्यामधले असे काही काही गणपती होते ना जे भाई जबरदस्त होते. म्हणजे तो जसा काही चारकोपचा परमेश्वर वगैरे, म्हणजे टिश्यू पेपरची मूर्ती होती पण ती अजिबात वाटत नव्हती. आणि माघी गणपतीमधले जे आता जे होते त्याच्यामधले मला सर्वात जास्त आवडलं तो म्हणजे चारकोपचा राजा, जो लालबागच्या राजाची प्रतिकृती होता, आणि दुसरा म्हणजे हा कांदिवलीचा श्री. आणि अजून एक सांगायचं म्हणजे जसे मी मागीचे गणपती सांगितले तसेच जे आता भाद्रपदमधले जे गणपती सांगितले, जे आपले झाले आहेत आता गणपती, त्याच्यामधले पण असे काही गणपती आहेत ना ते भाई गणपती होऊन गेलेले आहेत पण ते अजूनही मनामध्ये घर करत आहेत. त्याच्यामधले मी सांगायचं म्हणजे मुंबईचा राजा गणेश गल्ली, किंवा परळचा महाराजा, किंवा साकीनाक्याचा महाराजा, ताडदेवचा राजा, लालबागचा राजा, असे काही मूर्ती आहेत ना की ज्या एकदा बनतात पण त्या कायम स्मरणामध्ये राहतात. अशापैकी त्या मूर्त्या होत्या या वर्षीच्या, त्या खूप आवडल्या. आणि जेव्हा जेव्हा भाई रील बिल समोर येते ना गणपतीची, माझा मोबाईल तिकडे स्टॉप होतो आणि त्या रील बघितल्या जातात. तर आता आपण या ठिकाणावर निघतोय. माझं तुम्हाला सजेशन असेल की तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टनी जर एवढे गणपती बघायचे असेल तर नका येऊ, किंवा पॉसिबल नाही, कारण एवढं जे ज्या ज्या डिस्टन्सवरती तुमचा वेळ खूप निघून जाईल. बाईक असेल तर सगळ्यात बेस्ट, कार असेल तर सगळ्यात बेस्ट, पार्किंग वगैरे सगळ्या ठिकाणी होते. आले तर संध्याकाळी या, म्हणजे संध्याकाळचा माहोल वगैरे असतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल लांब आहे, जाणं पॉसिबल नाही, तर घर बसल्या दर्शन देण्याची जबाबदारी माझी होती ती. आणि I hope की जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू शका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती bappa, मंगलमूर्ती आणि उंदीर मामा की.
मोरया मोरया, जय.